काय झालं रे ओजस, काहून एवढा टेन्शन मध्ये आहे?
हा?
काहून एवढा टेन्शन मध्ये आहे?
अहो अहो बाबा, काय नाही झालं. माझ्या गर्लफ्रेंड सोबत माझं भांडण झालं. काय झालं बाबा?
आता तर माझंच टेन्शन वाढलं. तुलाही गर्लफ्रेंड आहे?
अहो बाबा, माझ्या शाळेत काही मुलं आहेत, काही मुली आहेत. मुली कोण झालं माझ्या?
गर्लफ्रेंड्स. असं का? भांडण काहून झालं तुझं?
अहो बाबा, मी काय ते संविधान संविधान म्हणत राहतो ना, त्याच्यामुळे भांडण.
कसं झालं नेमकं भांडण?
ती मला विचारत राहिली, का उगाच ओरडत राहतो संविधान संविधान संविधान, जा ना हो, बघ ना काहीतरी कामधाम. मी फक्त हसलो, मी फक्त हसलो, मी फक्त हसलो आणि विनम्रतेने तिला म्हणालो संविधान.
पहिली
तिने विचारलं, अरे काय आहे ते संविधान? मी म्हणालो, तू काल जे नव्हतीस ती आज आहेस, त्याचं कारण आहे संविधान. स्वातंत्र्याच्या मातीत घेणारा श्वास आहे संविधान. अगं इतकंच काय, तुझ्या माझ्या जगण्याचा मार्गही आहे संविधान. ते पुन्हा मला म्हणाली, काय आहे काय, 20 मार्काचा लेखी पेपर इतकंच काय तुझं ते संविधान. नेहमीच्या कायद्याच्या चौकटीत असतंय तुझं ते संविधान. कोण जगतोय सांग इथं, कोण जगतोय सांग इथं, कोणाला आहे त्याचा भाग. आता लढशील, आता लढशील, मूल्यांसाठी भिडशील, ठेवतो नाही तुला काय दिवस आठवणीत, पण नंतर काय करशील? मी फक्त हसलो, मी फक्त नेहमीसारखा हसतच राहिलो. माझ्याशी बोलता बोलता ते पेपर चालत राहिले. अफगाणी देश सोडतायत अशी तिनं बातमी पाहिली आणि म्हणाली, आणि ती म्हणाली, किती रे भयंकर, किती रे भयंकर, बघ कशी लटकतायत, वेड्यासारखी भटकतायत. नको बाबा, आपल्याकडे असं काही नको. मी म्हणालो असं काहीच होणार नाही. ती उत्सुकतेने म्हणाली, ती उत्सुकतेने म्हणाली, इतकं कसं काय कॉन्फिडंटली बोलतोयस? मी पुन्हा हसलो, डोळ्यात पाहिलं विनम्र आणि तितक्याच ठामपणे म्हणालो, संविधान.
संविधान को पढ़ के समझना सबकी जिम्मेदारी है.